आपल्या kavathemahankal मध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
Kavathemahankal शहरातील बंडगरवाडी योजनेतील पाण्याच्या टाकीचे काम रखडले. बंडगरवाडी पाणी योजना सुरू करणार असल्याची व्यर्थ चर्चा. kavathemahankal शहरासाठी बंडगरवाडी पाणी योजना करण्याचे काम सुरू आहे. यामधील महत्त्वाचा घटक म्हणजे पाण्याची टाकी आहे. kavathemahankal पंचायत समिती पाठीमागील बाजूस पाण्याच्या टाकीचे काम गेल्या काही महिन्यांपासून रखडलेले आहे. बंडगरवाडी पाणी योजना सुरू होणार असे सांगितले जात आहे, परंतु पाण्याच्या टाकीचे काम अपूर्ण असल्याने योजना सुरू होणार का असा प्रश्न उभा राहिला आहे. kavathemahankal नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी या योजनेच्या कामाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने योजनेचे काम रखडल्याचा आरोप नागरिकांमधून होत आहे. kavathemahankal शहरातील पंचायत समिती पाठीमागील बाजूस जुनी पाण्याची टाकी होती. त्या ठिकाणी नवीन टाकी बांधून त्यातून शहराला पाणीपुरवठा करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यासाठी योजनेचे काम सुरू झाल्यानंतर पाण्याची टाकी बांधण्याचे काम देखील सुरू करण्यात आले. पाण्याची टाकी बांधकाम शेवटच्या टप्प्यापर्यंत पूर्ण करण्यात आले आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून काम रखडलेले आहे. पाण्याच्या टाकीचे काम अपूर्ण आहे, तर मग बंडगरवाडी योजनेचे पाणी सुरू केल्यानंतर ते साठवणूक कशामध्ये करणार आहेत असा सवाल उपस्थित होत आहे. काम अपूर्ण असताना योजना सुरू होणार आहे अशी चर्चा पाणी पुरवठा कर्मचारी शहरात का करीत आहेत असा सवाल देखील नागरिक विचारत आहेत. या योजनेचे काम अजूनही 40% अपूर्णच असल्याचे स्पष्ट झाले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.